हा बघा मित्रांनो, आलाय वाटतं. ही बघा कुर्ली, बघा कसली काढले संकेत पाटीलनी खोदू वाटतोय. हे कुर्लीच आहे परत.
नाही
हा बघा वरच होता हात.
एवढंच आहे, आपण आकार टाकल्यावर सांगू.
आकडा टाकल्या टाकल्या सांगितला आणि पहिल्याच आकड्यात बाहेर आलाय बघा. नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना? मी ऋतिक पाटील तुमचं स्वागत करत आहे आपल्या Me Shahapur kr YouTube चॅनलवर. आज चाललो होतो आपण चिंबोडी खानायला. आपल्यासोबत आहेत संकेत पाटील. तर बघूयात आज किती भेटतायत, चला जाऊयात. मित्रांनो सकाळचे वाजलेत 7 आणि आता आलो आहोत आपण चिंबोडी खानायला. सनसेट पण बघा. हा आपला गाव धाकटे शहापूर आणि आपण आलो आहोत गावापासून थोडे दूर.
म्हणजे काय, माती चाललेली असेल, माती चाललेली असते रे.
तर मित्रांनो आता आपण चिंबोड्यांची बिला शोधायला सुरुवात करत आहोत. तिकडे संकेत पाटील चाललाय, आपण इकडे जाऊयात. मित्रांनो पहिलाच बिल भेटलाय. हाय काय संकेत पाटील बोलते आहे, बघूयात.
बारीक आहे,
बारीक आहे बोलतोय.
खाल्लेली बिला रे
कधी आलेलात खानाला?
परवानची.
जाम भेटलेली का? बघूयात आज किती भेटतायत आपल्याला पण. आकडा टाकलाय, पहिलाच नांगा सोडलाय आणि बघा आली. मित्रांनो पहिलीच कुर्ली आहे ही बघा, साईज पण चांगली आहे.
इकडे दुसरा बिल आहे.
मित्रांनो दुसरा पण बिल भेटलाय वाटतं, भेटलाय.
हा बघा वरच होता, हातातच काढला. ढेंग्या आहे वाटतं. दाखव एका हातात उचलून. हा बघा साईज पण चांगली आहे. दुसरा पण आपल्याला चांगला भेटला आहे. तर तिसरा पण बिल भेटलेला आहे. बघूयात आहे का, आहे का?
बिल इकडे गेलाय. पहिला भेटला ना तेवढाच
आपल्याला पहिला भेटला ना तेवढाच आहे बोलतोय संकेत पाटील. बघूयात आता.
तेवढाच आहे. आपण आकार टाकल्यावर सांगू.
आकडा टाकल्या टाकल्याच सांगितला आणि पहिल्याच आकड्यात बाहेर आलाय बघा. दाखवा इकडे. हे बघा कुर्ले आहे, बारीक साईज आहे.
कुर्ले
मित्रांनो मेहनत बघा किती करावं लागतं, हातातच माती काढावी लागतो. टालूला बसले का ते, मातीच्या वरच्या साईडला बसलेले आहे ते. आणि आईला थोडी वेल करतोय. मित्रांनो आली एकदाची बाहेर. हे बघा छोटी साईज आहे, कुर्ले वाटतं.
कुर्ल्या त्या बारीक कुर्ल्यात.
संकेत पाटील बोलतात बारीक कुर्ल्याच असतात. इथेच आता चिंबोडा काढला, लगेच इथेच भेटला बघा बिल.
तीच साईज आहे कुर्लीची.
तीच साईज आहे, तीच साईज आहे बोलतात. बिल पण छोटाच आहे. आलोय तर तो छोटा पण आता बघायचा नाही. आकड्याला लागलाय, बघूयात येतंय का बाहेर.
तो कुठं पाळणार आहे हाताने.
हा बघा छोटी साईज आहे पण कुर्ली आहे.
ह्या कुर्ल्या बारक्या आहेत आता.
नवीन बिलाच्या शोधात संकेत पाटील.
याच्यात पण चिंबोड आहे, चिंबोड आहे पुढं.
पुढे चिंबोडा आहे बोलतात, ते पारायणाला चाललेत.
पारा इकडे
बघूयात.
बिल कोणतरी खणलेला आहे बघा, किती मोठा आहे बिल. हा भेटला बिल.
तो चिंबोडा इथं आहे बघ, मी उभा आहे ना इथं आहे,
तेवढ्याशे आहे, इथून तेवढा खणला हातात. आणि लालू पाटील बोलते आता इथे आहे, बघूया काढा त्याला बाहेर आता.
तिथं आहे बिल. तो काढणार त्याला आता का सोडतोय
संकेत पाटील बोलतोय त्याला काही सोडतोय. पारे बा कशी मारतोय. हा काढलाय संकेत पाटीलने बाहेर, समोरच आला तो. कुर्ले आहे का ढेंगे आहे?
नाही.
साईज पण चांगलीच आहे, मेहनत पण तेवढीच करावी लागली. दुसरा आहे का बघतात संकेत पाटील. बघा मित्रांनो ढेंग्या नवीन बिल भेटला मित्रांनो, पाण्यातच आहे, पहिलीच पार आहे. पाण्यामुळे ना जास्त त्रास देतोय.
हो ना, वरच्या माचाला घसरून येतोय.
हा बघा कसा आकड्यालाच धरून आलेला आहे ढेंग्या, चांगली साईज आहे मित्रांनो. संकेत पाटील बघा कसा खणून काढतोय चिंबोडी 2-2 3-3 मिनिटं.
एक बिल तरी तुम्हाला कुठं गेला आपला खाल्लेला
मित्रांनो बघा बिल बघा कसं आहे चिंबोड्याचा, बघा कसं आहे, बघा बघा हाराच्या खाली. बघूयात आहे का त्याच्यात आता. संकेत पाटीलने आकडा तर टाकलाय.
तो इथं
हा बघा त्याचा होल,
इकडं आलाय कुठंतरी.
तो पण आहे का बोल?
कुठला?
हा बघा
तो नाही, तो नाही. पाऊस आहे माझ्या
आहे, चावला वाटतं.
लागला हाताला.
संकेत पाटीलच्या हाताला लागलेला आहे, आता त्याला बाहेर काढणारच. त्याला आता कसा काढतोय, काढणार बोललो काढणारच. पाण्यातून काढला बघा त्याला.
कुठले कुठले कुठले
कुर्ली येऊ नको बोलतोय, म्हणजे तिकडे काही नाही. मित्रांनो हा बघा इथूनच एक कुर्ली काढली लगेच. बघा हा बघा दुसरा बिल तसाच आहे, हा इथून असा आलेला आहे. बिल पण चांगला आहे.
इकडं फेकायला लागेल आला तर इकडं गेला तर भेटायचा नाही.
बघूया किती हात आहे तो आता.
हात कशाला बघ आला आला.
आला संकेत पाटीलनी टाकला तरी काय आकडा आणि काढला तरी काय, कुर्लीच आहे ही पण.
एक डोका
दोन डुके आहेत.
दोन डोका हा घातलेला
आता काम काढला असता तुमचा.
नरम आहे.
मित्र कुर्ली आहे.
नाही नरम आहे.
दुसरा एक काय बघतोय, एकात भागलं नाही. मोठा आहे बघा मित्रांनो.
हाताजवळची फिरला माझे.
हा बघा बघा कसला आहे. काढला काम 25. ढेंग्या. संकेत पाटीलचा नादच नाही. आकडा टाकला काय काढला काय.
थोडी माती काढायला लागेल तेव्हा होईल. अजून नको माती.
बारीक आहे का?
हा बरं आहे.
इच्छा आहे का काढायची त्याला?
काढणार आता वाकलो तर काढणार.
सोडणार नाही. संकेत पाटील आहे ना शेवटी, नाद नाही करायचा. काय वाटते तुम्हाला, ढेंग्या असणार काय कुर्ली?
ढेंग्यात.
ढेंग्या बघूयात आता काय आहे. बारीक बिल आहे मला तर. <laughs> चालूलाच आहे का?
हा बघ दुसऱ्या बिलातून काढतो बघ त्याला.
हा हा बघा त्याचा बिल बघा मित्रांनो, बघा हा बघा, हा बघा असं आलाय बघा.
जायला मला माती दे, फक्त माती दे त्याला. असं बघायचं वरून. हा बघ कुर्ले आहे.
कुर्ली आहे का?
हा बघ हा बघ
बघा कसं काढला त्याला हातात.
इकडे
एक डांगाचा आहे.
एकच बरं आहे.
कुर्ली आहे ना? बोललो होतो मी कुर्लीच असणार. बघा काम 25. संकेत पाटील अजून किती भेटली पाहिजे इथे?
अजून 5 भेटले पाहिजे एवढेच भागात.
एवढ्याच भागात. बघूयात आता संकेत पाटील बोलतोय काय भेटतात की नाही.
हा एक घे पहिला चिंबोडा.
याच्यात पण आहे, काढा मग त्याला.
याच्यात पण आहे. काढतो.
बोलला की काढणारच, सोडणार नाही. बघा किती आत घातलाय, आकडा लागला ना, दोन तुकडे झाले त्याचे. बघा त्याचा काय झाला. चिंबोड्याची अवस्था बघा, चांगला साईजचा होता. चिंबोडा फेकून देतो आता. फक्त डांगे घ्यायचे का? नवीन बिलाच्या शोधात आणि आपला बिल पण भेटलेला आहे संकेत पाटीलला. बघा मित्रांनो आता कसा आकडा लागतोय. तो बघा कुठे निघाला तो बघा. आपण बिल खणतोय आणि तो निघाला बघा कुठे साईडला. या बारीक आहे काय ढेंगे आहे.
डेंगे.
हा बघा. चला मित्रांनो पुढे जाऊयात. मित्रांनो संकेत पाटीलला बिल भेटलाय. हात टाकलाय तर त्याला काढणारच, 100% असणार. शेवटी मित्रांनो प्रयत्नांना यश मिळालं.
कुठले?
कुर्ले आहे का? चांगली साईज आहे.
कुठले साईज?
हीच साईज का? तर नवीन बिलात केलेली आहे सुरुवात संकेत पाटीलनी पहिल्याच आकड्यात. बघूया तुटला आहे.
कुठला नाही, चोमरा मोठा आहे.
मोठा आहे, हाय जवळ असतो मित्रांनो, तुटला नाही पाहिजे.
तुटून कसा देणार मी?
शेवटी संकेत पाटील आहे ना,
चले.
पोरासारखं बोलवते त्याला. चली तुटला,
तुटणार नाही.
टाक ना हात त्याला आणि काढ. हात टाकलाय मित्रांनो, बघूयात हातात येतोय काय. आला, काढला शेवटी संकेत पाटीलने. साईज पण चांगली आहे मित्रा.
हो का मित्रांनो, संकेत पाटीलचा नाद नाही. काय आहे, ढेंग्या?
ठीक आहे.
ढेंग्या आहे, ढेंग्या.
आता इथली चिंबोडी संपलेली आहे. आता दुसऱ्या कोठ्यात जाऊया. 5 मिनिटात पोहोचू.
किती वेळ जाईल आपल्याला? 5 मिनिटात.
5 मिनिटात पोहोचू.
किती लांब आहे दाखवा.
इथून तर त्या झाडाजवळ, त्या घराच्या पाठीमागं.
कुठल्या? त्या घराच्या पाठीमागं.
हा
चला जाऊयात आता, बघूयात मिळतील का तिकडे.
आरामात.
आता इकडे आपल्याला नाही ना बोलत तरी 7-8 मिळलीत ना.
7-8 झाली, बारीक मोठी.
हां तर मित्रांनो जात आहोत पुढे. कुठे? संकेत पाटील बोलतो इथे काहीतरी आहे. चिंबोडा आहे वाटतं मित्रांनो.
चिंबोडा
चिंबोडा बघा काय साईजचा आहे मित्रांनो. हा बघा, हा बिलातून उद्भवलेला चिंबोडा आहे. नांगा नका तोडून देऊ, सोडून द्या, सोडून द्या आकडा.
नाही तो काय करणार?
धरा हातात मित्रा, सोड रे,
त्याला सोड, तो सोड सोड, सोडील सोडील सोड सोडील. तसा नाही, तसा नाही, धोका घालेल.
चल रे मित्रा, चल. मित्रांनो बघा कसा तो माझ्या चावायला बघतोय.
हा हे ढेंग्या.
बघा बिल भेटलाय, घाण पण जामच आहे. संकेत पाटील सर्व घाण काढणार आता ती. बघा कशी मेहनत घेतोय, घरी पण नसेल असा काम करत.
हा बघा बिल, बिल तुम्हाला दिसून पण नाही येणार.
चिंबोडा चांगली साईजचा असेल याच्यात. ढेंग्या तरी बोला नाही तर कुर्ली तरी बोला. हा मित्रांनो कसा काढायला लागतो माती त्याच्यातून. संकेत पाटील बस होईल.
बस होईल एवढं, बस होईल. फक्त ही बाजू फोडायला लागेल जर लांब असला तर.
हो काय, बघूयात. टाकलेला तर आहे, काय दिसत नाही एवढं. लागतोय का? मित्रांनो आलाय वाटतं. ही बघा कुर्ली, बघा कसली काढले संकेत पाटीलनी खोदून.
ही आहे नरम.
नरम आहे.
आपला मित्र संकेत पाटील
कुर्ली हातान पण नाही बसत.
बघा, हातात पण नाही भेटत, काय साईज आहे. संकेत पाटील काढतोय काम. मित्रांनो दुसरा पण आहे त्याच बिलात बघा. संकेत पाटील बोलतोय दुसरा पण आकडा त्याने टाकला लाग्यास, त्याला काही धीर आहे का? एवढा खोदलाय तर बोलतो दुसरा पण असणारच. बांधाचा आहे ना बिल, त्याच्यात दोन असणारच. जवळच आहे का?
हाय.
हा ढेंगे असणार ना, कुर्ली भेटली म्हणजे
ढेंगे आता 100% ढेंगे.
100% ना.
मग 101% गावात आहे.
हे कुर्लीच आहे परत?
नाही ढेंग्यात, ढेंगा बारीक आहे.
कुर्लीची साईज बघा आणि ढेंग्याची साईज. एक नांगा तर तोडलाय बघा,
हा उलटा हा लावलो,
हा उलटा झाला. ढेंग्या बारीक आणि कुर्ली मोठी.
हा ढेंगा बारीक आहे. चला मित्रांनो, आता आपली झोलीन झालेली आहे. चिंबोडी आपल्याला 15-16 भेटलेली आहेत. चला आजची झोलीन संपलेली आहे.
मित्रांनो आपली चिंबोडी धुवायची पद्धत बघा कशी आहे. पण पहिले पोतलीत धुवून काढतो, नंतर अख्ख्यात टाकतो, कारण मल जास्त कमी होतो ना ह्याच्यात. हे बघ. तर मित्रांनो आता अख्ख्यात टाकूयात. आजची आपली चिंबोडी खन्नीची भेटलीत 15-16. हे बघा. चला त्यांना आता परत धुवून काढा. तो जाईल बघा.
तो नाही ना सर, तो बसला.
हे बघा चिंबोडी.